नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाच्या वतीने अकोला जिल्हा ग्रामीण कार्यालय अकोला येथे भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. यावेळी अध्यक्ष ग्रामीण अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कृष्णाभाऊ अंधारे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा समारंभ संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला जिल्हा ग्रामीणचे जिल्हा पदाधिकारी तथा तालुका पदाधिकारी, महिला जिल्हाध्यक्ष व महिला जिल्हा पदाधिकारी तसेच युवक जिल्हा पदाधिकारी व सेवा दल जिल्हाध्यक्ष तसेच सेवा दलाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की. चौऱ्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा. अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजितदादा पवार गटाने जेव्हापासून चार पाच महिन्यापासून धुरा सांभाळली तेव्हापासून अकोला जिल्ह्यामध्ये अकोला जिल्हा राष्ट्रवादीचं काम अतिशय जोमानं सुरू आहे. त्यातीलच भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयाच्या परिसरामध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. याकरिता सेवादल, महिला, अल्पसंख्याक, युवक सर्व आघाड्यांचे पदाधिकारी या निमित्ताने उपस्थित झाले. ग्रामीण भागातील प्रत्येक कार्यकर्ता, महिला, पुरुष सर्व या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि चौऱ्याहत्तरव्या या प्रजासत्ताक दिनाच्या संपूर्ण अकोला जिल्हावासियांना व देशवासियांना मी मनपूर्वक शुभेच्छा प्रदान करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.